नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत गोडाधोडाचं खात राहायलाच हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. काल होती हनुमान जयंती, म्हणून मी त्यासाठी बनवली ती लापशी. चला तर मग त्याची रेसिपी बघूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी लापशीचा रवा घेतलेला आहे 1 वाटी, तो डीमार्टमध्ये इझिली अवेलेबल आहे. 1 वाटी गूळ, खोबरं, बदाम, काजू, मनुका हे सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि वेलची पावडर. आता कुकरमध्ये 2 चमचे तूप घालायचं. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये जो आपला लापशीचा रवा आहे तो घालायचा आणि एकसारखा परतून घ्यायचा. खाली चिकटणार नाही याची काळजी घेऊन एकसारखा लापशीचा रवा परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये 1 वाटीला जवळजवळ 4 वाटी पाणी वतायचं आणि कुकरला 4-5 शिट्ट्या काढून घ्यायचा. बघू शकता आपला रवा चांगला शिजलेला आहे. लापशीचा रवा मस्त मऊसूत शिजला आहे. तर चांगला शिजला नाही गेला तर मग तो त्याची टेस्ट चांगली नाही लागत. आता परत मी एक दुसरा टोप घेतला, तोपर्यंत जो लापशीचा रवा होता त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून ठेवते, म्हणजे तो सगळीकडे प्रॉपर असा मिक्स होईल. बा गूळ सगळीकडे मिक्स झालेला आहे. वरतून थोडीशी वेलची पावडर टाकली. नंतर परत एका टोपामध्ये 2 चमचे परत तूप घातलं. त्याच्यामध्ये हे खोबऱ्याचे काप आहेत. शक्य असल्यास शक्यतो ओला नारळ घालायचा, त्याने खूप छान चव येते. पण माझ्याकडे ओला नारळ अवेलेबल नव्हता, मग मी सुक्या खोबऱ्याचे काप घालते. ते तुपावरती जरा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये ह्याचे बदामाचे काप घालायचे, ते पण चांगले परतून घ्यायचे आणि बाकीचे राहिलेले ड्रायफ्रूट्स घालायचे, काजू आणि मनुके. मनुके सगळ्यात शेवटला घालायचे कारण ते पटकन भाजले जातात. नंतरची आपली लापशी होती ज्याच्यामध्ये गूळ मिक्स करून ठेवला होता ते घालायची आणि सगळे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळीकडे मिक्स होतील.
बघू शकता किती मस्त दिसायला झालेली आहे. आता एक ताट ठेवून परत एक 10 मिनटं त्याला वाफ काढून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये सर्व करायची. तयार झाली लापशी. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तुम्ही कशी लापशी बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. आणि सोबत गरम गरम दुधासोबत सर्व करा.